नमस्कार. आता हल्ली ना प्रत्येकजण महिन्यातून दोन तीनदा तरी हॉटेलला जातं खाय जेवायला. तेव्हा जेवायला गेल्यानंतर आपण पहिला पदार्थ काय मागवतो तर हे ग्रेव्हीवाले मंचुरियन. आणि हे एक डिशमध्येच आपण दोघं तिघं खातो का तर ते खूप महाग पडतात. आणि मग हेच जर आपण घरी क कमी साहित्यात, कमी पैशात, कमी खर्चात जर घरच्या घरी भरपूर प्रमाणात सगळ्यांना भरपूर खाता येईल असे जर बनवले तर किती चांगलं बरं. तर हॉटेलच्या चवीचा स्टार्टर मेनू घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता इथं मी एक कोबी घेतलेला आहे. हा फक्त दहा ते पंधरा रुपयाला मिळतो मार्केटमध्ये आणि जेव्हा सीझनेबल असेल तर तो पाच रुपयालासुद्धा मिळून जातो. मग असं भरपूर प्रमाणात घरच्या घरी होऊन जातं आणि मुलांनाही हेल्दी असं आपल्या घरचं स्वच्छ असं खायला मिळतं. तर मी हा कोबी अगोदरवरचे सगळे खराब पानं काढून धुवून घेतलेला आहे आणि याचे थोडेसे आपल्याला मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला चॉपरमध्ये करायचं आहे, मिक्सरला होता होईल तितकं नका करू, चॉपरला चॉपरला छान होतं हे. आणि मिक्सरला थोडंसं जास्त असं पाणी सुटतं, मग ते जास्त वेळ आपल्याला पिळत बसावं लागतं. चॉपरचं असं थोडंसं सुटतं पण लगेच त्याचं पाणी निघून जातं. असं चॉपरने चॉप क करून घ्यायचं, छान असं होतं ते त्याचं छान क्रश. तर असं पटकन होतं, जास्त त्रासही होत नाही. लगेच एक दोनदा असं थोडे छोटे तुकडे करून घेतले की कोबी सगळा बारीक होतो. त्यामुळं असं कितीही कोबी असेल तर या चॉपरनं चांगला होतो बारीक. तर असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाटलं तुम्हाला या चॉपरनं थोडंसं जड चाललंय तर काय करायचं, पूर्ण मोठे तुकडे असे एका ताटामध्ये घ्यायचे कोबीचे आणि आपला ग्लास असतो ना त्यानं अगोदर तो असा हे करून घ्यायचं. आता हा कोबी बघा माझा आ, पूर्ण सगळा मी काय केलं आहे तर त्याच्यात अगोदर असं कडक भाग काढून टाकलेला आहे आणि त्यानं छान मग आपल्याला बारीक दुसरा कोबी पटकन बारीक व्हायला मदत होते. थोडासा कडक भाग जेवढे जेवढे असतात त्याचं ते काढून टाकायचं. पानालाही थोडासा कडक भाग असतो तो पण काढून टाकायचा आणि चाकूच्या साह्यानं असं थोडंसं किसल्यासारखं करायचं आणि एका ताटामध्ये घेऊन असं ग्लासानं उलटा करून चांगलं असं बारीक होतं आणि मग ते चॉपरला बारीक करून घ्यायचं आहे. लगेचच बारीक होतं, मिक्सरची गरजच पडत नाही. मिक्सरला काय होतं, जास्त बारीक होतं आणि त्याला जास्त पाणी सुटतं, त्याच्यामुळं असंच करायचं, चॉपरच्या साह्याने करायचं. मंचुरियनला हे हे योग्य आहे. आता बघा हे पटकन झालं आहे माझं सगळं बारीक. आणि सिमला मिर्च पण मी दोन घेतलेले आहेत एका कोबीसाठी. आता इथं गाजर, थोडीशी पात पण टाकावी लागते, पण माझ्याकडे नाही, पण ते नसलं तरी एवढ्या भाज्यामध्ये पण छान मंचुरियन चवीचं बनतं घरच्या घरी. आणि हे पण मी चॉपरलाच बारीक करून घेणार आहे, त्याच्यातलं सगळं बी काढून टाकायचं आणि पण छान होतं सगळं बारीक. असं थोडंसं हे केलं बारीक, थोडे तुकडे केले की चांगलं बारीक होतं. त्यामुळं सगळे भाज्या जेवढ्या तुम्हाला घ्यायच्या त्या सगळ्या चॉपरनंच बारीक करायचं.
त्यामुळं थोडंसं कमी पाणी निघतं. आता हे सगळं बारीक केल्यानंतर असं झालं आहे. तर आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात आणि एक ताटात कपडा घ्यायचा आहे, कारण थोडंसं पाणी सुटतं. भाजी कापली कोणती की त्याला पाणी सुटतं आणि परत मीठ टाकल्यानंतरही सुटतं. त्यामुळं काय करायचं, अगोदर कपड्यावर टाकून पिळून घ्यायचं आहे आणि मीठ जेव्हा आपल्याला तळायचं आहे तेव्हाच टाकायचं, अगोदर मीठ कधीच टाकायचं नाही. बघा आता इथं चॉपरनं केलं आहे तरी पण इतकं पाणी निघतंय आणि मिक्सरनं केल्यावर तर किती निघत असेल. त्यामुळं चॉपरनंच करायचं आणि होता होईल तितकं पिळायचं. कपडा नसेल तर हाताने पिळून घेतलं तरीही चालेल. आता हे सगळं मी पिळून घेतलेलं आहे, होता होईल तेवढं पाणी काढून टाकलं आहे. आता इथं वरचं आपल्याला एक थेंबही पाण्याचा टाकायचा नाही, इतपतच हे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. याच्यातच सा सगळं साहित्य टाकून मिक्स करायचं आहे. आता एक छोटा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, जे जे मेन साहित्य आहे तेवढं टाकलं तरी पण या मंचुरियनला छान टेस्ट येते. अद्रक लसणची पेस्ट महत्त्वाची आहे या मंचुरियनच्या गोळ्यामध्ये. मिरेपूड पण महत्त्वाची आहे, हे टाकलंच पाहिजे, यानं चव एक चायनीज येते, त्यामुळे हे टाकायचं. चायनीज चवीचे बनण्यासाठी या हे पदार्थ महत्त्वाचेच आहेत, जसं अद्रक लसण, मिरेपूड, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा. तर तुम्हाला थोडंसं पातळ झालं आहे असं वाटायला तर परत थोडंसं तुम्ही जेवढा मैदा आणखीन घेणार आहे तेवढंच कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. कोणतंही एक पीठ जास्त घ्यायचं नाही, मैद्याचा वापर जास्त करायचा नाही. चवीनुसार मीठ या गोळ्यामध्ये पण करताना टाकायचं, या मिश्रणात मिक्स करायचं आहे, थोडं जास्त नाही टाकायचं, खूप पाणी सुटतं परत आणखीन. हे मिक्स करायचं आहे चांगलं, असं चांगलं हाताने चुरून चुरून गोळे गोळ्याला परत पाणी सुटतं, त्यामुळं असं चांगलं हे करायचं. पाण्याचा वरचा एकही थेंब वापरायचा नाही. आता हे सगळं मिक्स होतं. अर्धी एका कोबीसाठी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा पुरे होतो. बघा आता हे असं माझे गोळे असं आपल्याला जास्त घट्टही तिंबायचं नाही आणि पातळही होऊ द्यायचं नाही, इतपत हा आपला गोळा झाला पाहिजे. जर कोरडं वाटायला तर आपले वरचे सॉस असतात त्यानं पण ओलं होतं हे. आता सोया सॉस एक चमचा टाकलेला आहे आपला पोहे खायचा, थोडासा ग्रीन चिली सॉस पण घेतलेला आहे आणि टोमॅटो सॉस पण हे तर मी टाकणार आहे. याच्यामध्ये हे तिन्ही सॉस टाकायचे, त्यानं एक वेगळी चायनीज चव असं येते. या गो मंचुरियनचे गोळे करताना पण हे सॉस गेले पाहिजेत त्याच्यामध्ये. हे सगळे महत्त्वाचेच इन्ग्रेडियंट आहेत. अद्रक लसणची पेस्ट, मिरेपूड आणि हे सॉस आणि कोबी, एवढे जरी असले साहित्य तरी तुमचे मंचुरियन परफेक्ट असे हॉटेल स्टाईल बनतात. आता हे गोळे आपल्याला जास्त दाबून करायचे नाहीत, फक्त ते सगळं एकत्र असं बाइंडिंग होऊन जे गोळे असे फुटणार नाहीत इतपत आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा एवढं पाणी पिळून घेतलंय तरीसुद्धा त्याला पाणी थोडंसं सुटलेलं आहे आणि असे गोळे सगळे तयार झालेले आहेत. बघा एका कोबीमध्ये आता हे चार पाच लोक आरामात पोटभर खाऊ शकतील असं तयार होतं कमी खर्चात. आता आपल्याला हे गोळे करताना कलरचा वापर करायचा नाही, काश्मीरी लाल मिरची वापरायची. त्या ती एक तर लाल असते आणि कमी तिखट असते. आता तेल बघा माझं किती कडकडीत गरम झाले आणि त्याच्यातच हे गोळे सोडायचे. तेलाला चांगला ताव येऊ द्यायचा आहे आणि मगच सोडायचे, नाहीतर गोळे फुटतात. त्यामुळं तेलाकडे लक्ष राहू द्यायचं. आणि परत गोळे सोडल्यानंतर, मंचुरियनचे गोळे सोडल्यानंतर थोडंसं गॅसची फ्लेम कमी करायची, जास्त करायची नाही, नाहीतर मग तेलामध्ये ते फुटतात. त्यामुळं थोडीशी कमी करायची, करप करपू नये इतपत करायचं. फक्त जास्त तेल गरम असलं पाहिजे आणि हे सतत हलवायचं म्हणजे एकसारखे तळले जातात. बघा किती छान असे लाल आपले गोळे तयार झालेले आहेत. कलरचा थोडाही वापर न करता अगदी लाल असे आपले जसे मंचुरियनचे बाहेर मिळतात तसे सुके मंचुरियनचे गोळे तयार झालेले आहेत. या पद्धतीनं केलं ना तर हॉटेलच्या चवीचेच हे मंचुरियन बनतं. त्यामुळे बाहेर खायला जायची काहीच गरज नाही. कमी खर्चामध्ये आपलं तयार होऊन जातं, भरपूर प्रमाणात होऊन जातं. चांगले लालसर झाले की काढून घ्यायचे आहेत. असे सगळे थोडे थोडे टाकायचे, सगळे एकदा टाकून तळायचे नाही, नाहीतर मग ते बसत नाहीत, फुटतात मग. त्यामुळं असं थोडं थोडे पाच सहा पाच सहा गोळे टाकून चांगलं तेलामध्ये कडकडीत तळून घ्यायचं आहे. तेलाचं तेल चांगलं कडकडच पाहिजे गरम झालेलं, नाहीतर कमी तेल गरम असेल तर फुटतात गोळे, सगळं तेल पण वाया जातं. आणि असे बघा सगळे गोळे मी तळून घेतलेले आहेत, कुरकुरीत असे आपले गोळे तयार झाले. हे असे मंचुरियनचे गोळे जर कुरकुरीत तळले ना तर खूप वेळ ग्रेव्हीमध्ये आहे असे राहतात, नम पडत नाहीत. त्यामुळे तळण्यावर थोडंसं लक्ष राहू द्यायचं, नाही तर सुरुवातीलाच नरम तळले की मग ते खूप असे ग्रेव्हीमध्ये चिकदा होऊन जातात. अशा पद्धतीनं गोळे तयार झाल्यानंतर आता ग्रेव्ही करून घेऊयात. आता इथं मी दोन चमचे मोठे भरून कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे इतपत असं पाणी टाकून चांगलं स्लरी करून घ्यायची आहे. आणि आता बघा तेल एक पळी तेल घेऊन त्याच्यामध्ये अद्रक बारीक कापलेला आणि लसण बारीक कापलेला, जास्त तळू द्यायचा नाही, फक्त थोडासा कच्चा पाना जाऊ द्यायचा. आणि एक छोटा बारीक कांदा कापून त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, जास्त नाही, त्याला कच्ची चव थोडी राहू द्यायची, कारण ते चायनीज पदार्थामध्ये जास्त तळत नाहीत, याच्यामुळंच चव येते. थोडंसं ते अर्धवट कच्चंच कुरकुरीत ठेवतात. एक सिमला मिरची बारीक उभी कापून घेतलेली आहे, ते पण तेलामध्ये थोडीशी परतायची, जास्त नरम पण नाही झाली तरी चालते, थोडीशी कुरकुरीत असेल तर चव देते ही सिमला मिर्च, कोबी असं टाकून चांगलं हलवायचं आहे.
आणि चांगलं हलवल्यानंतर त्याच्यात मिरपूड मिरीची पूड पण आणखी थोडीशी अर्धा चमचा टाकायची. मीठ टाकायचं आहे थोडं, मिठाकडे लक्ष राहू द्यायचं कारण प्रत्येक सॉसमध्ये मीठ असतं. ग्रीन चिली सॉस टाकायचा एक चमचा चांगला पोहे खायचा. सोया सॉस टाकायचा आहे तेवढाच आणि टोमॅटो सॉस पण तसाच टाकायचा. तुमच्या आवडीनुसार सॉसचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कोणाला आवडतं जास्त कोणाला नाही आवडत. या पद्धतीनं हे सगळं चांगलं तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. जेवढं हलवताल तेवढं आपल्या ग्रेव्हीला चव चांगली उतरते त्या सगळ्या सॉसची. आता हे कॉर्नफ्लॉवरचं आपण केलेला घोळ पण टाकून देऊयात. यानं काय होतं, ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि चव पण छान लागते. थोडंसं विनेगर पण एक चमचा मी टाकलेला आहे. विनेगर नसेल तर लिंबाचा रस पण टाकला तरी चालतो. थोडं शेवटी टाकते आहे मी. आता पाणी टाकून एक ग्लास छोटा पाणी टाकला आहे. तुम्हाला आवडीनुसार ग्रेव्ही कमी जास्त करू शकता तुम्ही. मी एका कोबीसाठी एवढी ग्रेव्ही केलेली आहे. आता इथं विनेगर थोडंसं टाकले आणि आणखीन तुम्हाला आंबट असं खायची सवय असेल तर वाढवू शकता. सगळे सॉस थोडेसे आंबट असतात, त्यामुळे कोणाला जास्त आंबट आवडतं नाही त्या पद्धतीने टाकायचं. जास्त आंबटही मुलं खात नाहीत, त्यामुळे कमी प्रमाणातच सगळ्या गोष्टी टाकायच्या. आणि सगळे मंचुरियन गरम उकळत्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं. ग्रेव्ही थंड होऊ द्यायची नाही, असं गरम ह्याच्यातच सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग खाली उतरून घ्यायचं आणि गरम गरम खायला घ्यायचं. जास्त वेळ पण असंच ठेवायचं नाही. हॉटेलचा स्टार्टर मेनू घरच्या घरी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.